Sai माई सकाळ भावांनो, आज दिवस तिसरा. आता आम्ही चालायला चालू केलंय. मगापासून अंधार होता म्हणून चालू नाही केलेला, आता जरा उजेड आलाय, चालू केलाय मी ब्लॉग. आमची पालखी खूपच पुढे गेले. इथे माझ्यासोबत अरविंद आहे, हर्ष आहे आणि आपला शिवम आहे. तर आपण डायरेक्ट आता नाश्त्याच्या हॉलवरती भेटूया. पाच सहा किलोमीटर लांब आहे अजून इथून. डायरेक्ट आपण आता नाश्त्याच्या हॉलवरती भेटूया, चला. मित्रांनो, आपण आता नाश्त्याच्या हॉलवरती पोचलोय फायनली. पण आपली लोक भरपूर आधी पोचले आहेत आणि आपण लेट पोचलोय. नाव दाखवतो. आपले पोरं कुठं आहे, नाश्ता कुठं आहे?
तेच करतोय चल का.
आता खा, जबरदस्ती खा.
नाही नाही, काय बोलतो पाडलं काय?
भरव भरव भरव,
उपास आहे, उपास आहे खिचडी खाणार.
गुरुवार आहे ना, भरव भरव.
अरे बाबा,
हात कर हात कर.
काय करायला? थोडं थोडं खा, थोडं थोडं. काय दात आहेत की नाही आहेत? हा का राहतो आता आता आहे तरी तरी पण नाही राहत आहे.
अरे उपवास असेल. तर मित्रांनो, आता परत आम्ही चालायला चालू केलेलं आहे. पाठी पब्लिक आहे, पुढे सुद्धा पब्लिक आहे. आता आमचा इथून दुपारचा हॉल्ट काहीतरी पाच का सहा किलोमीटर होते. तर आपण आता डायरेक्ट दुपारच्या हॉल्ट वरती भेटू किंवा मधी भेटू. तुम्हाला भेटतो आता मी थोड्याच वेळात. मित्रांनो, आता तुम्ही इथं बघू शकता काय माहित काय झालं ते अरविंदला, पण याचा आहे ना कापला गेलाय एकदम घाणवाला. बघा, लय घाणवाला कापला गेलाय आणि कलाकार हा आहे काय. मित्रांनो, आता इथं आम्ही गोळा बिळा घेतलेला आहे. हा बघा बघा, हा बघा, हा माझा गोळा आहे. मस्तपैकी आता गोळा खात जाऊया आपण. सगळ्यांनी घेतलेला आहे, फक्त चिंटूने नाही घेतला, त्याला सर्दी होते ना लगेच म्हणून.
हा बाय, माझा गोळा याने घेतलाय.
चला आपण आता गोळा खाऊन भेटूया. Sai Ram पब्लिक, किती घाण ऊन लागतंय, काय सांगू तुम्हाला, एवढं ऊन लागतंय ना काय मेलो अक्षरशः मी.
अजून काळा होणार.
आतापर्यंत दिवसातनं चार लिटर पाणी पिवा असं बोलतात, मी आतापर्यंत पाच लिटर पाणी पिऊन झालोय. अर्धा दिवस झाला आताशी, कसं होईल? सकाळी चार वाजल्यापासून चालाय चालू केलं भावांनो, पण अजून आम्ही काय पोचलो तर नाही अर्ध्या हॉल्ट पर्यंत. पण आता इथून फक्त किती पाच किलोमीटर आहे, त्यानंतर पाच किलोमीटर आहे, पाच किलोमीटर नंतर आम्ही पोचू दुपारच्या हॉल्टला जेवायच्या. आपण डायरेक्ट आता तिकडे भेटूया. Sai Ram. मित्रांनो, आपण आता आपल्या दुपारच्या हॉल्टवरती पोचलोय. आपला इकडे आहे दुपारचा हॉल्ट, आणि आपलाच नाही तर भरपूर Sai सेवकांचा आपला दुपारचा हॉल्ट वाटतं इकडेच आहे. आणि हा मस्जिदीचं नाव तुम्ही नक्की सांगा मला काय आहे ते, लिहिलेलं पण आहे, पीर गोईबन शाह बाबा दर्गा. Sai सेवकांना तर माहितीच असेल ही देव ही दर्गा. तर आपला हॉल्ट इकडे आहे, भरपूर पालख्या आहेत. आपली Jay sai, त्यानंतर ही आपली मुंबईची कुठली श्री Sai शबुरी श्रद्धा, Sai श्रद्धा सेवक मंडळ. चला आपण आपल्या हॉलवरती पोहोचलेलो फायनली. आणि पोरं येऊन इथं सीधा झोपी गेलेली आहेत. I am coming. आईला वाघ. <laughs> Sai Ram पिक्चर इकडे आहे, हे बघा. हे फालतूगिरी नको. Sai Ram. चला आपण आता बसूया जरा. तर मित्रांनो आता आम्ही तिसऱ्या दिवसाचा आंघोळ करायला आलोय रिसॉर्ट मध्ये. टाडान. इथं पब्लिक आपलीच आहे. Sai Ram मित्रांनो, आता आमची आंघोळ बिंघोळ झालेली आहे. हा दिसतं आता. आणि इथं आमचा काते, हा दादा आणि हा विनय कॉलिंग होतीच आहे. तर आता आंघोळ बिंघोळ झाले, आता डायरेक्ट जेवायचं आणि झोपायचंय आणि डायरेक्ट चार वाजता निघायचं इथून. चला भेटू आपण. तर मित्रांनो इथं आता दुपारची आरती चालू झाली आहे.
आलिंगन आनंद भोजन भावे वाळी नमने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव.
मित्रांनो जेवण बिवण झालं आमचं. मी जेवण काय होतं ते सांग दाखवलं तर नाही, पण जेव्हा सांगतो काय होतं ते. खिचडी होती जेवायला, खिचडी होती आणि पापड होता. तर आम्ही आता दर्ग्यात जातोय. माझ्यासोबत काते आहे, दादा आहे आणि बाकीचे जण आहेत. तर मित्रांनो आज ईद पण आहे, तर ईदच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, ईद मुबारक असंच बोलतात ना. हा चला मग Sai Ram, आपण पाच दहा मिनिटात भेटू.
मारने का मुक्का मारने का पालकी में गर्दी है। मुक्का मारने का मुक्का मारने का पालकी पे पालकी है। भक्तों की गर्दी है, आओ Sai का पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है। जय Sai का पालकी है, पालकी में भक्तों की गर्दी है।
Sai Ram मित्रांनो, आता आम्ही पहिल्या निशाणी होते. shubham आहे माझ्यासोबत आपली पहिली निशाणी घेऊन, आणि मी आहे, आणि बाकी सगळे पालकरी मागे आहेत, आणि आमच्यासोबत विनय आहे इथे. तर आमचा हा प्रवास चालू झाला आहे दुपारचा. आता संध्याकाळचा हॉल्ट आपला kasara घाटाच्या पायथ्याशी असेल. तर आपण डायरेक्ट आता आरतीला भेटूया दुपार संध्याकाळच्या सातच्या, आणि नाहीतर मध्ये मध्ये भेटतो आपण. चला Sai Ram रस्त्यावरती कलिंगड आणि ए ती बाटली किती ब्लूवाली. काय आहे दादा?
सरबती बॉटल पण द्यायची.
आम्हाला पण एक बघा, शोधता शोधा एक बॉटल किती नाही वाटतं. आहे का सरबत?
रेने दे रेने बा. Sai Ram कलिंगड. साईमाई संध्याकाळ भावांनो, आता संध्याकाळच्या हॉलवरती पोचलो आपण. इथं पब्लिक बसलाय. आता आपण नाश्ता बिष्टा करूया आणि याच्यानंतर परत निघूया. चला.
तारणार्थ खलु सम्भवन्तं नमामीश्वरं स गुरुं साईनाथं तदानीं भरुष्यस्य सोयरे प्रिय सखेन ज्ञाती पुसो पुसो श्रुवदना.
तर साईमाई रात्र मित्रांनो, आता आपण रात्रीच्या हॉलवरती पोचलेलो आहे फायनली. तर आपण आता दाखवतो तुम्हाला काय काय पुढचं ते. आता जेवूया आपण, म्हणजे पालखी अजून पाठी आहे, आम्ही पहिल्या निशाणीवरती होतो, तर आम्ही पोचलोय. हा दाखवतो तुम्हाला, हा समोर आहे ते आपला हॉल्ट आहे. तर आपण आता तिकडे जाऊया, जरा बसूया. Sai Ram मित्रांनो, आता इथं जेवायला बसलो आम्ही. ही आमची झोपायची जागा रोजची वेगळी असते. हा ऋषभ जेवला आहे.
मला फक्त जेवून दे, ब्लॉगरला पहिला कुत्र्यासारखं मारणार.
आमची बाकीची पब्लिक कुठे आहे ते आम्हालाच नाही माहित. एकदा आमचा तिथं चार्जिंगच्या पॉईंट मध्ये बसलाय. हा एवढा सगळा गोळका होता तो आपला,
हा एक बोर्ड दाखव ना. हा एक बोर्ड आहे तिकडे बघ, तो तिकडे मी लावलाय चार्जिंग.
तो सगळी जण चार्जिंगच्या बोर्ड मध्ये बसल्यात. हा बघा इथं पण एक बोर्ड आहे, इथं पण चार्जिंग, इथं पण चार्जिंग, तिकडे पण चार्जिंग चार्जिंग.
बस झाला, बस झाला, जास्त झूम नको करू.
Sai Ram मित्रांनो, तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. उद्याचा चौथा दिवस आहे आपला आणि उद्या आपण kasara घाट चढणार आहे आणि दुपारचा हॉल्ट आपला, तर उद्या तुम्हाला समजेलच. तर उद्या आपण kasara घाट चढायला चालू करू. kasara घाट इथून काहीतरी फक्त एक किलोमीटर का दोन किलोमीटर लांब आहे, म्हणजे आम्ही जरा kasara घाटच्या मागेच आहे. आपण डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.